हॅलो फ्रेंड्स, राधे राधे. तर कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर थंडी आणखी काही कमी झालेली नाही आहे आणि माझी सर्दी एवढ्या दिवसापासून गेलेली नाही आहे. तर तुम्ही सकाळी सकाळी जास्त उठू नका. थोडे दिवस जर मॉर्निंग वॉक वगैरे करत असाल तर थोडे दिवस गॅप घ्या, कारण थंडी खूप जास्त आहे, मग तुम्ही आजारीही पडू शकता. तर हे मी माझं सांगितलं, असं काही नाही आहे. तुम्हाला तुमची काळजी घ्यायची असेल, तुमचं जे रुटीन असेल ते तुम्ही करू शकता. पण मला तर सकाळी उठायचा खूप कंटाळा येतो, म्हणून मी उठते 8-8:30 वाजता. तर रोजच्यासारखं आजही मी उठलेली आहे. आज मी थोडंसं लवकर नाही, म्हणजे थोडं 15-20 मिनिटच लवकर उठले, पण मी आज माझं लवकर लवकर आवरलेलं आहे, कारण आमच्या इथे थोडासा गोंधळ सुरू आहे, गडबड सुरू आहे. आज आम्हाला जायचं आहे संभाजीनगरला. तर पहिले आम्ही जाणार आहोत जालन्याला, मग तिथे थोडंसं काम आहे ते करून मग आम्ही नंतर जाणार आहोत संभाजीनगरला. म्हणून आमचा सकाळी सकाळीच हा गोंधळ सुरू झालेला आहे आणि माऊलीलाही नंतर पुण्याला जायचं आहे. तर आता आम्ही सकाळी आमचं आवरलेलं आहे, तरी आम्हाला निघूपर्यंत वाजलेले आहेत 11:30. मग आम्ही भाजी पोळी खाऊन आणि घरचं थोडंसं आवरून निघालेलो आहे. बाकी आता दुपारचं जेवण बाहेरच असणार आहे. मग आता अंबडहून निघालो. अंबडहून जालन्याला जायला खूप जास्त वेळ लागत नाही, लागतात एक 15 ते 20 मिनिट आणि रस्ताही चांगला आहे. तर म्हणून 15 ते 20 मिनिटातच आता आम्ही जालन्याला येऊन पोहोचलेलो आहे. तसं बघायला गेलं तर जालना म्हटलं तर मला बिलकुल आवडत नाही. जालन्याशी एवढं काही कनेक्ट, तिथं जायचंही जास्त काही काम पडत नाही. काही असेल काम तर आम्ही अंबडहून डायरेक्ट संभाजीनगरला जातो. म्हणून जालन्याशी एवढं जालन्याला जायला एवढं काही आवडत नाही. तर जालन्याला आहे एक बँकेचं काम माऊलीचं आणि पप्पांचं, त्याच्यामुळे आम्हाला यायला लागलेलं आहे जालन्यामध्ये. आणि जे बँकवाले आहेत त्यांनी थोडंसं लेटच बोलवलं होतं, म्हणून पण थोडंसं घरून आम्ही लेट निघालो. तर जालन्यामध्येही खूप ट्रॅफिक आहे, खूप गर्दी आहे आणि आज तर खूप ऊनही आहे. तर त्या उन्हानेही खूप कसं तरी असं होत होतं.
जालन्यामध्ये साड्या, जनरल स्टोर्सचं जे काही मटेरियल असतं ते, तर ते खूप चांगल्या रिजनेबल रेट्समध्ये इथे मिळते, कारण इथे जे आहे होलसेलच्या शॉप त्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आता आम्ही बँकेमध्ये येऊन पोचलेलो आहे. माऊली आणि पप्पा त्यांचं काम करायला जातील तोपर्यंत आम्ही इथे त्यांचं वेट करणार आहे. तर झालं असं की पार्किंगसाठी गाडीला जागा नव्हती, मग यांनी इथेच गाडी लावली आणि आम्ही गाडीमध्ये बसलो होतो. पण खूप ऊन होतं, मग मळमळही होत होती आणि खूप बिलकुलच चांगलं वाटत नव्हतं, म्हणून मी थोडीशी बाहेर येऊन बसले. मग बाहेर येऊन बसले तर तिथे मला ज्या आमच्या एक नारायणगावच्या मामी आहेत त्यांनी ओळखलं. मग आम्ही तिथे गप्पा मारल्या खूप साऱ्या. त्यांना बघून आईही बाहेर आली, मग आम्ही दोघीही बाहेरच बसलेलो आहे. तर आता माऊलीन पप्पा येतील तोपर्यंत इथे थोडंसं वेट करू. इथे होलसेलच्या शॉप होत्या, खूप काही घेण्यासारखं होतं. मलाही बरंच काही घेऊ वाटलं होतं, घेण्याची इच्छा होती पण मूड नव्हता, म्हणून मग मी नाही घेतलं. आता आमचं काम झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे संभाजीनगरला जायला. तर हे आहे जालन्याचं बसस्टँड. इथे कधीही खूप गर्दी असते, खूप ट्रॅफिक असतं त्याच्यात, म्हणजे एवढ्या वर्षापासून त्याच्यात तर काही चेंज झालेला नाही आहे. तर आता जालना आणि संभाजीनगर हा तर रस्ता खूपच चांगला आहे, मग जायला खूप वेळ लागत नाही आणि एवढं काही बोरही होत नाही. तर आज मेन जायचं आहे संभाजीनगरला कशासाठी, तसं बघायला माझं तर काहीच काम नाही आहे, पण मी असंच सगळे चालले म्हणून मीही जात आहे. तर आम्हाला मेन अलकाताईच्या घरी जायचं आहे, तिथे थोडंसं काम आहे म्हणून आम्ही सगळे चाललेलो आहे. आणि माऊलीलाही पुण्याला जायचं आहे, मग तो संभाजीनगरहूनच त्याला बसून देणार आहे म्हणून तोही आलेला आहे. तर आता आम्ही इथे येऊन पोहोचलो आणि माऊलीला आता याच्यानंतर त्याच्या बसमध्ये बसून द्यायचं आहे, म्हणून पहिले काहीतरी खाऊ म्हणून आम्ही थोडासा नाश्ता टाईपच खाल्लेला आहे. जेवायची इच्छा कोणालाच नव्हती. आणि इथे सगळ्यात जास्त भारी होता तो चहा. चहा इथला खूप छान होता. मग आता सगळं आमचं खाऊन बिऊन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे. तर माऊलीही त्याचं त्याचं तो जाईन. तर पप्पाचा माऊलीमध्ये खूप जास्त जीव आहे, त्यांना तर वाटत होतं की त्याला पुण्याला सोडून यावं की काय. तर माऊलीची बस लागूपर्यंत ते एकटेच त्याच्यासोबत तिथे थांबले होते. मग आम्ही थोडंसं साईडला थांबलो होतो. तर माऊलीला बस लागलेली आहे आणि तो त्याचा आता पुण्याला निघालेला आहे. आणि आता आम्ही येऊन पोहोचलेलो आहे अलकाताईच्या घरी. तर अलकाताई म्हणजे माझी बहीण, मोठ्या काकांची मुलगी. तिला भेटून खूप दिवस, खूप दिवस नाही, म्हणजे ती आत्ता परवा गेवराईला दीदीच्या प्रोग्राममध्ये भेटली होती. पण त्यांनी आता हे नवीन घर घेतलं, हे आम्ही कुणीच बघितलेलं नव्हतं. मग आता फर्स्ट टाईम आम्ही हिच्या घरामध्ये येतो आहे. तर चला मी तुम्हाला तिचं घर दाखवते. खूप खूप सुंदर असं घर आहे, मला खूप जास्त हे आवडलेलं आहे.
अभि आणि पप्पा हे बाहेर गेलेले आहेत, त्यांना थोडंसं काम आहे. मग ते थोड्या वेळाने येतील आणि मग आम्हाला निघायचं आहे अंबडला जायला. तोपर्यंत चला, मी तुम्हाला अलकाताईच्या घराचा टूर करून आणते. तर हिचं घर एकदम सुंदर असं आहे, फर्निचर तर एक नंबरच आहे. हे आहे एक रो हाऊस आणि हे 3 BHK row house आहे. समोर जो होता तो हॉल आहे आणि हे मागे किचन आणि किचनच्या मागे हा ओपन स्पेस आहे आणि तिथे लगेच मंदिर आहे. ते महादेवाचं मंदिर आणि श्री स्वामी समर्थ यांचं मंदिर आहे. तर एकदम छान असा व्ह्यू हिच्या घरातून दिसतो. ही खाली जी एक बेडरूम आहे किचनच्या साईडला ती आहे आणि वरती वरती आहे तर तिथे दोन बेडरूम आहेत. तर यांच्या प्रोजेक्टचं जे कन्स्ट्रक्शन आहे किंवा बिल्डरनी जे कन्स्ट्रक्शन केलेलं आहे ते एकदम खूपच छान, म्हणजे एकदम त्यांची जेवढी तारीफ करू तेवढी कमीच आहे. खूप छान केलेलं आहे, खूप मस्त असं ऑर्गनाईज सगळं त्यांनी केलेलं आहे आणि खूपच मोठा असा प्लॉट नाही आहे, पण कमी जागेत त्यांनी सगळ्या गोष्टी छान अशा अरेंज केलेल्या आहेत. तर ही आहे वरची बेडरूम आणि याचंही फर्निचर बघाल तर खूप सुंदर असं आहे. हे वॉर्डरोब आहे, हेही न्यू स्टाईलचे आहेत. म्हणजे एवढं सगळं छान बघून इथून बाहेर निघायची तर माझी इच्छाच होत नव्हती. तर ही आहे दुसरी बेडरूम. तर ही खूप मस्त फर्निश केलेली आहे आणि इथे हे वॉर्डरोब आहे. तिथे थोडीशी जागा त्यांनी दिलेली आहे, तिथे चेंज वगैरे तुम्ही करू शकता. तर छान असं स्पेसियस असं हे घर आहे आणि ज्या बेडरूम आहे त्याही खूप छान आहेत आणि ह्या बेडरूमला एक बाल्कनी अटॅच आहे. तर तुम्हाला हे घर कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा आणि जरी तुमची इच्छा असेल इथे घर परचेस करायची तर मला कमेंट करून सांगा. मी तुम्हाला इथला ॲड्रेस आणि जे काही सेल्सवाले सर ज्यांची टीम आहे त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स तुमच्यासोबत शेअर करेल. तर म्हणजे खूप जास्त आवडण्यासारखंच हे आहे. मलाही खूप आवडलं, मलाही इथे घर घेण्याची इच्छा झालेली आहे. यांच्या घराच्या समोरच एक आहे 4 BHK, तोही मी बघितला. तो तर खूप जास्तच भारी आहे, तो खूप जास्त मला आवडलेला आहे. खूप म्हणजे ते घर घेण्याची इच्छा होती खूप जास्त. तर जे सेल्स वाले सर होते त्यांच्याशी माझं बोलणं झालं. अलकाताईचं घर बघितल्यानंतर माझा जास्त वेळ त्या 4 BHK आणि त्या सरांना बोलण्यातच गेलेला आहे. तर पप्पा येऊपर्यंतही ते थांबणार आहेत. मग बघू ते काय कोट करतायत काय नाही, म्हणजे आपल्याला प्राईजही कळेल. पण मॅनिफेस्ट करायला काहीच हरकत नाही आहे किंवा थोडंसं बोलून घ्यायलाही काही प्रॉब्लेम नाही आहे.
तर आता हे सगळं छान असं घर बघून आता आम्ही चाललेलो आहे. जे मागे आपण मंदिर बघितलं होतं महादेव आणि श्री स्वामी समर्थ यांच्या मंदिरामध्ये. तर बहुतेक बऱ्याच वेळेस असं होतं की मी जेव्हाही कुठे जाते तर तिथे मला श्री स्वामी समर्थ आणि महादेव हे भेटतातच. तर खूप चांगली गोष्ट आहे, चांगलं वाटतं आणि दर्शन घ्यायलाही मी त्या जे मंदिर दिसतं किंवा आपल्या रस्त्यामध्ये लागतं त्या मंदिरात मी दर्शनासाठी जातेच. पण या मंदिरामध्ये जाण्यासाठी लगेच त्यांच्या घराच्या म्हणजे तिथूनच रस्ता नाही आहे, थोडंसं फिरून मग मंदिराकडे यायला लागतं, पण खूप जास्त दूर आहे असं नाही आहे. तर हे आलेलं आहे मंदिर आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांचं इथे केंद्रही आहे. तर आरती आपण बघू आता झालेली आहे की नाही, कारण घर बघण्यातच खूप जास्त वेळ गेला म्हणून आरतीची वेळ बहुतेक तरी निघून गेलेली आहे, म्हणजे आरती होऊन गेलेली आहे. तर बघू आता इथलं मंदिर कसं आहे ते. तर परिसर इथला हा तर खूपच छान आहे आणि खूप शांत असा आहे, जागाही खूप मोठी आहे. तर सगळ्यात पहिले आम्ही गेलो हे जे आपले महादेव, आपले जे बाबा आहेत भोले बाबा, त्यांच्या दर्शनासाठी. जसं की मी अंबडला असले तर रोज मंदिरामध्ये जातेच, तर आजही ते चुकणार नव्हतं. आजही मला इथे हे महादेव जे आहेत ते भेटलेले आहेत. तर इथे व्यवस्थित असं छान असं दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण जाऊ श्री स्वामी समर्थ यांच्याकडे. तर इथेही खूप खूप जास्त शांतता होती, कुणीच नव्हतं, फक्त एक बाबा इथे बसलेले होते, त्यांचा जप ते करत होते. आणि हे जे स्वामी समर्थाचं केंद्र आहे, तर म्हणजे मी जे बघितले ज्या केंद्रामध्ये गेलेले आहेत त्यापैकी हे सगळ्यात जास्त मला आवडलेलं आहे, कारण हे खूप छान, खूप नीट, खूप क्लीन होतं. तर आता आम्ही दर्शन घेऊन घरी आलो आणि अंबडलाही निघालेलो आहे. पण मध्ये जो आम्ही घरी गेल्याचा घरचा जो व्हिडिओ होता तो माझ्याकडून स्किप झाला, तो मी घेतलाच नाही, कारण मी गप्पा मारण्यात जास्त गुंतून गेले होते. तर असा होता आजचा दिवस. आणि जेवणाचं पप्पा आणि अभि हे बाहेर गेले होते, तर ते तिकडूनच जेवून आले. मी आणि आई आम्हाला अलकाताईने टिफिन दिलेला आहे, कारण तिथे जेवायला वेळ नव्हता, घरी लवकर यायचं होतं, म्हणून आम्ही सोबत टिफिन आणलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल आणि काही सजेशन असतील तर प्लीज प्लीज सांगा. तर असंच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राधे राधे.
हे सगळं मी केलंय.
हो, हे सगळं काही म्हणजे काही खोटं बोला माणसाने.
इतका मेहनत लागते बाबा. छान केलं आहे.
हो, मधुराने गार्निशिंग छान केलंय.
तिला थोडं कुठून द्यावं लागतं, थोडी मदत लागते मधुराला.
पैसे मी.